मी म्हणलं गाव माझा आहे, सभा घेणार कोण येतंय बघतो. सभा होणार ही इथंच होणार. सभा मी गेले पंचवीस वर्ष सभा माझ्या इथंच होतात. मी स्टेज मारणार, सभा घेणार. हिंमत असेल तर कुणी येऊन सभा थांबवायचं धाडस त्या ठिकाणी करा. एकदा ठरवलं इस्कटायचं तर बघा मागं पुढे या ठिकाणी बघत नाहीत. एकदा ठरवलं विस्कटायचं की मग किती कोण बी येऊ दे, कसं बी येऊ दे, उजवीकडनं येऊ दे, डावीकडनं येऊ दे, पुढनं येऊ दे, हायगाय करत नाही कोल्हापूरवाले. ते आत बॅटिंग करण्यापेक्षा बाहेर थांबून आपण ही मॅच या ठिकाणी जिंकायचं काम करूया. जेवढी दगड मारचीला तेवढ्या ताकदीनं बंटी पाटील उभा राहील.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
वेळ बराच झालेला आहे आणि माझ्यानंतर आदरणीय महाराज बोलणार आहेत आणि शेवटला सचिन पायलटजी आपल्याला संबोधित करणार आहेत. आणि माझी भाषणं गेले आठ दिवस तुम्ही व्हॉट्सॲपवर, युट्यूबवर ऐकत आलेला आहे. म्हणलं आता बावड्यात बोलायचं म्हणजे मुद्दा कुठला घ्यायचा हा प्रश्न होता, कारण की माझ्या गावात, माझ्या भूमीत, माझ्या मातीमध्ये बोलत असताना माझ्यावर प्रेम करणारी ही भूमी, माझ्यावर प्रेम करणारं हे गाव आणि भरभरून असे आशीर्वाद सातत्यानं या गावानं आजपर्यंत मला त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून आजच्या या एक वेगळ्या निवडणुकीला आपण सामोरं जातोय आणि या विधानसभेची निवडणूक तुमच्या आमच्या सर्वांसाठी अत्यंत महत्वाची आहे, कारण की या महाराष्ट्राची सूत्र आम्ही कुणाच्या हातामध्ये देणार आहोत आणि महाराष्ट्राची सूत्र आम्ही कुणाच्या हातामध्ये देणार आहोत हा निर्णय घेत असताना या कोल्हापूर शहराची सूत्र, या कोल्हापूर जिल्ह्याची सूत्र आम्ही कुणाकडे देणार आहोत हाही निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. गेल्या अडीच वर्ष या राज्यामध्ये एक भ्रष्ट सरकार, गरिबांचा गरिबीत टाकणारं सरकार, मध्यमवर्गीयांना महागाईत बुडवणारं सरकार, शेतकऱ्याला आत्महत्येला प्रवृत्त करणारं या ठिकाणी सरकार, बेरोजगारी वाढवणारं सरकार, महिलांच्यावर अत्याचार करणारं सरकार गेले अडीच वर्ष या राज्यामध्ये. आणि या राज्यातली एकूण परिस्थिती बघितली तर एकही सामान्य माणूस आज या सरकारवर खुश आहे अशी परिस्थिती आपल्याला दिसत नाही. आता गेले अडीच वर्ष एक गद्दारी करून आलेलं सरकार या राज्यामध्ये आलं. काँग्रेसमधल्या काही लोकांना फोडलं, उद्धव ठाकरे साहेबांची <coughs> उद्धव ठाकरे साहेबांची फसवणूक झाली, शरद पवार साहेबांची फसवणूक झाली आणि गेल्या अडीच वर्षामध्ये एक गद्दारांचं सरकार या महाराष्ट्रानं देशाला दिलं, हे अत्यंत तुमच्या आमच्या दृष्टीनं दुर्दैव आहे. आणि म्हणून महाराष्ट्र म्हणून ज्यावेळी आपण विचार करतो, या देशातली लोक आमच्याकडे महाराष्ट्र म्हणून या ठिकाणी बघतात, त्यावेळी लोकांच्या अपेक्षा असतात. हे एक साधन संपन्न राज्य आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी याचा मंगल कलश आणला. ते राज्य एक सुसंस्कृत आहे अशी सर्वांना या ठिकाणी प्रचिती होती. परंतु गेल्या अडीच वर्षामध्ये हे संस्कार सगळे धुळीस मिळाले, कारण की आमदार फुटा लागले, खासदार फुटा लागले, असं वातावरण या महाराष्ट्रामध्ये झालं. आणि म्हणून आता आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे आमदार असतील, राजू लाटकर असतील किंवा महाविकास आघाडीचे आमदार असतील, हे जास्तीत जास्त निवडून देणं ही तुमची आमची सर्वांची येणाऱ्या भविष्यकाळात त्या ठिकाणी जबाबदारी असणार आहे. ही जबाबदारी एवढ्यासाठी असणार आहे की राज्य आपल्याला एका चांगल्या दिशेला या ठिकाणी घेऊन जायचं आहे. एका बाजूला एक विश्वासाचं महाविकास आघाडी सरकार आम्ही देण्याचं काम करतोय, दुसऱ्या बाजूला मात्र एक अविश्वासाचं गद्दारांचं सरकार मतं मागण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. ज्या सरकारनं मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार केला, बदलापूरमध्ये एका लहान मुलीवर अत्याचार झाला, तिची तक्रार सुद्धा घेतली गेली नाही, असं हे सरकार बदलण्याची वेळ येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला त्या ठिकाणी आलेले आहे. आणि म्हणून बावडेकर म्हणून बावडा लाईन बाजार हा सगळा परिसर नेहमी आपला एकसंघ राहिलेला आहे, नेहमी आपण एकत्रित राहिलेलो आहोत, एका विचाराने या ठिकाणी राहिलेलो आहोत. आणि म्हणून आता आपली जबाबदारी आहे. तुम्ही कधी इथं बैठक घेतली, मीटिंग घेतली, सभा घेतली, कधी मला मान खाली घालायला तुम्ही कधीही लावलेलं नाही, हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला कबूल करायचं. कधी बंटी पाटलाला मान खाली घालून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फिरावं लागलं नाही. या बावड्यानं, लाईन बाजारनं नेहमीच मला पाठबळ दिलेला आहे, आशीर्वाद दिलेला आहे. मग जयश्री जाधवांची निवडणूक असू दे, चंद्रकांत जाधवांची निवडणूक असू दे, आदरणीय शाहू महाराजांची निवडणूक असू दे किंवा महानगरपालिका असू दे, सोसायटीची निवडणूक असू दे, कुठलीही निवडणूक असू दे, एका वेगळ्या दिशेनं, एका चांगल्या विचारानं आपण बावडा हा कायमपणे एकसंघ या ठिकाणी ठेवला. आदरणीय शाहू महाराजांचा जन्म आपल्या कसबा बावड्यात झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या कसबा बावडे वाव बावड्यामध्ये व्हावा अशी आपल्या सगळ्यांची इच्छा होती आणि एक भव्य दिव्य पुतळा उभा करण्याचं भाग्य मला आणि ऋतुराज पाटलाला मिळालं, याचा आनंद निश्चितपणे या ठिकाणी. मी त्या भाषणात देखील सांगितलं की माझ्या आयुष्यामध्ये अनेक कामं करेन, माझ्या आयुष्यामध्ये अनेक मोठमोठ्या गोष्टी माझ्या हातून तुमच्या आशीर्वादानं येणाऱ्या भविष्यकाळात या महाराष्ट्रामध्ये होतील याची जाणीव मला आहे. परंतु या ठिकाणी सगळ्यात मोठं काम माझ्या आयुष्यातलं कुठलं झालं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आहे, हे मी कधी या ठिकाणी विसरू शकत.
कदाचित मी भाग्यवान असेल, कदाचित ही आई वडिलांची पुण्य असतील, संजय संजय भैया असतील, मी असो किंवा ऋतुराज असेल, हे नशिबानं आमच्या हातामध्ये आलं, नशिबानं आम्ही या ठिकाणी करू शकलो. आणि हा पुतळा करत असताना सुद्धा वर्षभरामध्ये भव्य दिव्य कसबा बावड्यातल्या आमच्या सर्व तरुण मंडळींनी त्या त्या ठिकाणी जीव ओतला आणि आज पुतळ्याला नमस्कार करायला या कोल्हापूर जिल्ह्यातले सगळे या ठिकाणी येतात, ते बावड्यात येतात, याचा आनंद मला निश्चितपणे या ठिकाणी. आणि म्हणून एक चांगला कार्यक्रम आदरणीय आपले नेते राहुल गांधींच्या हस्ते आपण त्या ठिकाणी केला. प्रचंड उत्साह होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण उभा केला, याचं समाधान या गावातल्या प्रत्येक माणसाच्या माणसाच्या मनामध्ये मनामनामध्ये या ठिकाणी. आणि म्हणून आता आपली जबाबदारी आहे, आपली ताकद राजू लाटकरच्या पाठीमागे आपल्याला लावावं लागेल. गेल्या महिनाभर आपण बघतोय निवडणुका चालू झाल्यापासून बंटी पाटलाला घेरण्याचं काम सातत्याने या ठिकाणी चालू आहे. बंटी पाटील अडचणीत येतील का हा प्रयत्न चालू आहे. आज जिल्हाभर मी या ठिकाणी फिरतोय, काँग्रेसचे आमदार निवडून आले पाहिजेत, महाविकास आघाडीचे आमदार निवडून आले पाहिजेत, ही माझी भूमिका सातत्याने या ठिकाणी. ज्याचा उल्लेख सतीशरावांनी भाषणात केला की मला उभा राहता आलं असतं, परंतु मी म्हणलं बाहेर राहून जेवढं या ठिकाणी कोचगिरी करता येईल ते आत बॅटिंग करण्यापेक्षा बाहेर थांबून आपण ही मॅच या ठिकाणी जिंकायचं काम करूया. आणि म्हणून या जिल्ह्यातले महाविकास आघाडीचे आमदार जेवढे जास्त जेवढे जास्त निवडून आणता येईल तो निवडून आणण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. माझी गावकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही मला मोठं केलेलंच आहे, तुम्ही आजपर्यंत मला काही कमी पडू दिलेलं नाही, तुम्ही आजपर्यंत मला ताकद देण्यामध्ये कमी या ठिकाणी पडलेलं नाही. मी मागच्या वेळी देखील एका भाषणामध्ये सांगितलं होतं, या शरीरात ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यात जे रक्त या ठिकाणी सळसळतंय त्या रक्तातला अंश माझ्या या गावचा आहे, हे मी मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. हे हृदय जे काय ठोका देतंय ते या गावामुळे या ठिकाणी हृदय माझं चालतं, हे मला नम्रपणे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि म्हणून या सगळ्या भूमिका घेऊन आज या जिल्ह्यामध्ये मी काम करतोय, महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी काम करतोय. आज सुदैवानं माझ्यासारख्या पन्नाशीतल्या वयातल्या या तरुणाला या महाराष्ट्रातल्या काँग्रेस कमिटीमध्ये तिकीट वाटपाच्या बैठकीमध्ये बसण्याची संधी मिळते, हे माझं भाग्य आहे, हे माझं भाग्य आहे. माझे माझे कष्ट माझे कष्ट आहेत, परंतु तुमचा आशीर्वाद त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही सगळ्यांनी या बंटी पाटलाला घडवलेला आहे. हा मातीचा गोळा जो काय आज मोठा झालेला आहे, ह्याची जी काय मूर्ती या ठिकाणी राजकारणातली बनलेली आहे, ह्याला प्रत्येक टप्प्यावर या ठिकाणी रूप देण्याचं काम तुम्ही जनतेनं या ठिकाणी केलेलं आहे, हे मुद्दा म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. तुम्ही सगळ्यांनी या बंटी पाटलाला रूप दिलेलं आहे. ही मूर्ती राजकारणातली समाजकारणातली घडवायचं काम तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आता पुन्हा एकदा या सभेच्या माध्यमातून तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, ही जागा सुद्धा देताना अनेक अडचणी आल्या. दहा तारखेला आपण अर्ज केला, त्या अर्जामध्ये अगदी मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत फोन आले. आज दुपारपर्यंत या ठिकाणी सांगण्यात आलं तुम्हाला सभा घेता येणार नाही. मी म्हणलं गाव माझा आहे, सभा घेणार कोण येतंय बघतो. सभा होणार ही इथंच होणार. सभा मी गेले पंचवीस वर्ष सभा माझ्या इथंच होतात. मी स्टेज मारणार, सभा घेणार. हिंमत असेल तर कुणी येऊन सभा थांबवायचं धाडस त्या ठिकाणी करा. म्हणजे प्रत्येक टप्प्यावर हे सांगण्यामागचं कारण काय, आज राजकारण एवढं वाईट झालेलं आहे की प्रत्येक टप्प्यावर मला स्पीड ब्रेकर आणण्याचा प्रयत्न होतोय, प्रत्येक टप्प्यावर मला काटे ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. परंतु मी वारंवार सांगितलेलं आहे, बंटी पाटलाची ताकद ही पद पैसा प्रतिष्ठा नाही, तर जनता हीच बंटी पाटलाची ताकद राहिलेली आहे. आणि म्हणून मी काळजी करत नाही, मी काळजी करत नाही. या संघर्षाला सामोरं जायला या ठिकाणी मागं पुढे बघत नाही, कारण की नेहमी म्हणतो तुम्ही लोक माझ्या पाठीशी असता, म्हणून मी या संघर्षाला या ठिकाणी भीत नाही. परंतु आज वेळ आलेला आहे, या कोल्हापूर शहरामध्ये राजू लाटकर सारखा एक स्वाभिमानी स्वाभिमानी कार्यकर्ता आमदार करण्याची वेळ त्या ठिकाणी आलेला आहे. आपल्या सगळ्या जिल्ह्यातल्या या महाराष्ट्रातली लोक आपल्याकडे वाट बघतायत की हा जिल्हा काय निर्णय घेणार आहे, हे शहर काय निर्णय घेणार आहे. एक सामान्य कार्यकर्ता, मोटरसायकलवरनं काय फिरणारा कार्यकर्ता, ज्याला छत्रपती शाहू महाराजजी आणि आमचा आशीर्वाद आहे, आमच्या सदिच्छा आहेत, अशा राजू लाटकरला आपण आमदार करावं, ही माझी ही माझी कळकळीची विनंती आहे. आपल्यातला एखादा कार्यकर्ता आमदार होऊ दे, नगरसेवक असलेला माणूस आमदार झाला तर या महाराष्ट्रामध्ये एक इतिहास घडेल. महाराष्ट्रातली लोक म्हणतील या कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे, या कोल्हापुरातली जनता एका गरीबाला सुद्धा आमदार करू शकते, हे दाखवून देण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. आज काँग्रेस काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेनं अनेक चांगल्या गोष्टी तुमच्यासाठी आणलेल्या आहेत, त्या मी सांगत बसून या ठिकाणी वेळ तुमचा घालवणार नाही. तुम्हाला माहित आहे की आमची सत्ता आल्यानंतर या राज्यामध्ये चांगलं काम करण्याची भूमिका असणार आहे. सुदैवानं गेले वीस वर्ष मी जे काही कष्ट करतोय, आज एक विशिष्ट वेळ या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आलेला आहे. तुमचा बंटी पाटील, तुमचा भाऊ हा महाराष्ट्र पातळीवर जायला या ठिकाणी संधी मिळणार आहे. आता ही संधी द्यायची असेल तर महाविकास आघाडी आघाडी आणि काँग्रेसचे आमदार आणि राजू लाटकर आमदार झाला पाहिजे, ही जबाबदारी गाव म्हणून आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. जर माझ्यावर माझ्यावर तुम्ही प्रेम करताच त्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही, परंतु आता पुढे जाण्यासाठी, या महाराष्ट्रामध्ये फिरण्यासाठी तुमची गावाची मदत उद्याच्या भविष्यकाळात मला असली पाहिजे. एका बाजूला या ठिकाणी महिलांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आम्ही निधी देण्याची भूमिका स्वीकारतोय, दुसऱ्या बाजूला एक विद्वान राज्यसभेचे खासदार महिलांचा अपमान करताना या ठिकाणी दिसतात. एक विद्वान महिलांचा अपमान करणारे खासदार या सभेवरचे दिसतात. आज सुद्धा ते आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांना या ठिकाणी बोलले, म्हणले माझा केसाचा भांग का काय ते म्हणले ना, केसाचा भांग सुद्धा या ठिकाणी करणारा, विस्कटणारा किंवा कोण या ठिकाणी जन्माला आलेला नाही. मी त्यांना सांगू इच्छितो, तुमचा भांग विस्कटायचं काम दोन लाख सत्तर हजार मतांनी या कोल्हापूरच्या जनतेनं केलेलं. या कोल्हापूरच्या जनतेनं दोन लाख सत्तर हजार मतानं तुमचा भांग विस्कटलाय, केस विस्कटल्यात, जे काय विस्कटायचं ते विस्कटले. हे कोल्हापूर आहे, हे कोल्हापूर आहे, हे कोल्हापूर आहे. एकदा ठरवलं इस्कटायचं तर बघा मागं पुढे या ठिकाणी बघत नाहीत. एकदा ठरवलं विस्कटायचं की मग किती कोण बी येऊ दे, कसं बी येऊ दे, उजवीकडनं येऊ दे, डावीकडनं येऊ दे, पुढनं येऊ दे, हायगाय करत नाही कोल्हापूरवाले. आणि म्हणून हे आपलं धमकीची भाषा, हे असली अरेरावीची भाषा ही कोल्हापूरमध्ये या ठिकाणी चालत नाही. तुम्ही कोल्हापूरचे नाहीत, तुम्ही कोल्हापूरमध्ये असली अरेरावीची भाषा कशासाठी करता असा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की या ताकदीनं या सगळ्या निवडणुकीला सामोरं जाणं तुमची आमची सर्वांची जबाबदारी असणार आहे. राजू लाटकर हा सामान्यांचा कार्यकर्ता आहे, सामान्यांचा आमदार या ठिकाणी होणार आहे, मोटरसायकलवरनं फिरणारा आमदार होणार आहे. आता कदमवाडीमध्ये माझं भाषण झालं, तिथं मी एक किस्सा सांगितला, तो इथं सांगतो. कदमवाडीतले इच्छुक उमेदवार मुख्यमंत्र्यांच्याकडे गेलते, हे राज्यसभेचे खासदार त्यांच्याबरोबर होते. तिथे एक आजी आणि माजी खासदार राहत होते आणि आजी आणि माजी खासदारासमोर विद्यमान राज्यसभेचे खासदार म्हणायचे, साहेब यांनाच तिकीट दिलं पाहिजे. आणि दहा मिनिटं अर्धा तास त्यांच्याबद्दल बोलायचे. ते उठून बाहेर आले की म्हणायचे माझ्या पोराला द्या. आता त्या बैठकीला मुख्यमंत्री महोदय, त्या बैठकीला एक विद्यमान खासदार, एक माजी खासदार, इच्छुक उमेदवार आणि एक खासदार. आता या पाच मधल्यानेच कुणी तर बाहेर सांगायला पाहिजे, दुसरं कोण सांगणार? म्हणजे केसानं गळा कसा कापायचा स्वतःच्या पाहुण्याला सुद्धा या माडकाने सोडलेलं नाही, स्वतःच्या पाहुण्याला सुद्धा या माडकाने या ठिकाणी सोडलेलं नाही. आज ही महाडिक कंपनी आज आमच्याकडं मतं मागण्याचं काम या ठिकाणी करते. खालच्या पातळीवर या ठिकाणी टीका करतायत, काय हरकत नाही. बंटी पाटील समर्थ आहे, जेवढी दगड मारचीला तेवढ्या ताकदीनं बंटी पाटील उभा राहील, हे मला मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगायचं. जेवढं मला अडचणीत आणचीला तेवढं मी स्प्रिंग सारखा या ठिकाणी उभा राहणार आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. या कोल्हापूरमध्ये इतिहास मला घडवायचा आहे. या कोल्हापूरमध्ये एक राजू लाटकर सारखा सामान्य कार्यकर्ता मला आमदार निवडून निवडून द्यायचा आहे. त्यामध्ये तुमचा आशीर्वाद पाहिजे, तुमची ताकद पाहिजे, तुमचं बळ पाहिजे. तीन दिवस राहिलेले आहेत, अठरा, एकोणीस आणि वीस. आपण ताकद ताकदीनं पुढचे दोन दिवस या ठिकाणी कुणालाही बावड्यात या ठिकाणी येऊ देऊ नका, लाईन बाजारमध्ये त्या ठिकाणी येऊ देऊ नका. जे गद्दार आहेत त्या गद्दारांना छत्रपती संभाजी महाराजांची आठवण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा झाल्यावर आली, त्याच्या आधी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याची आठवण आली नाही. राजू लाटकर काळजी करायचं काम नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा आम्ही कुठल्या सरकारी पैशामध्ये या ठिकाणी बांधला नाही. संजय पाटील साहेब असू दे, मी असू दे किंवा ऋतुराज पाटील असतील, डी वाय पाटील ग्रुप म्हणून आम्ही या ठिकाणी बांधलेला आहे. राजू लाटकर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं भूमिपूजन झालेलं आहे, आपणच तो पूर्ण करायचा आहे, आपणच पूर्ण करायचा आहे. बावड्याच्या या वेशीवर संभाजी महाराजांचा पुतळा आपल्यालाच आता त्याचं काम पूर्ण करावं लागणार आहे, पूर्णत्वाकडे न्यावं लागणार आहे. आणि म्हणून काळजी करू नका, ताकदीनं राहा. जिल्हाभर मी फिरतोय, जिल्ह्यातले आमदार निवडून आणण्याचा प्रयत्न करतोय आणि एवढ्यासाठीच करतोय की या राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आली पाहिजे, महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त आमदार या ठिकाणी आले पाहिजेत, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. यानंतर आदरणीय शाहू महाराज बोलणार आहेत आणि त्यानंतर सचिन पायलट जे आपले गेस्ट आहेत ते शेवटचं भाषण करणार आहेत. मी नेहमी शेवटचं भाषण करतोय, परंतु आता बॅटिंगला पहिल्यांदा मी आलेलो आहे, कारण की माझ्यापेक्षा मेरे से अच्छे बैटिंग करने वाले सचिन जी, यहाँ पे सभा में मैं आखिरी में भाषण करता हूँ, ये मेरा गांव है, लेकिन मैंने कहा मेरे से अच्छे बैटिंग करने वाले सचिन जी आए हैं.